नमस्कार, puja lata lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस दसरा. दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप मनपूर्वक शुभेच्छा. संध्याकाळची वेळ आहे, दिवाबत्ती झाली. इकडे पहा, आम्ही छोट्या छोट्या हत्यारांची पण पूजा केली लोखंडाची. आणि तर चला आता हे बघा, पूजा झालेली आहे सर्व. संध्याकाळची वेळ आणि हा लगेच दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीचा. इथे माझा आज बड्डे होता आणि तो सर्वांनी साजरा केला बड्डे. घरातली फॅमिली होती पूर्ण आमचीच आणि खूप मस्त केला बड्डे, म्हणजे आठवणीत राहील असाच. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. खूप गमती जमती आहेत. धन्यवाद.
माझ्या कॅमेऱ्याकडे. हा गड, हा व्हेरी गुड. कपाट. एक मिनिट हवा बघतो पुन्हा फोटोले भारीला टाका का पुन्हा एकदा. Very good.
घेतो मी हा फोटो घेतो. तुम्ही आता तुमचं चालू द्या, मी बरोबर घेत चालतो. हा हा, फक्त आता इकडं पाहते. हा थोडं थोडे आता. गुड, मस्त वाटतं ना. हा
गिफ्ट माझं देतो म्हणजे मम्मी मी देताना होईल ते.
खाऊ घालू का आपण लहानपणी का नंतर?
नाही, पहिले केक पहिले केक कापू आणि खाऊ घालू.
केक कापीस.
अरे ती कॅन्डल लावायची का?
तुम्ही बी लावलं
कॅन्डल लावणार
नाही. हा, पेटू. अगरबत्ती इकडून लावतो नंतर. नाही काही.
घे काढून.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Aatya, happy birthday to you, happy returns of the day.
many many आता इकडे बघा फक्त दोघं तसे राहते. इकडं चिंटू ते काढून घे रे. हा, तसेच राहते तुम्ही हात 2 मिनिटं. हा.
फुगायचं का?
फुगा पूजा? हा, फुगा आता. Happy
birthday to you, happy birthday to you,
happy birthday
to you.
हा हा चिंटू, हा फक्त इकडे बघा. हा एक मिनिट, मस्त आला.
पण चुकीचं बोलले.
मग तुलाच चुकला.
चम्मच नाही घ्यायचा.
पप्पा, तुम्ही घ्या ना, भेट.
व्हिडिओ ते येत आहे बरं का, व्हिडिओ सगळे येत आहे.
पप्पा.
चमचा घे, चमचा.
कट करा.
नाही.
पप्पा, थांबा ना.
कट करा.
नाही, तसं पाहिजेत ना कॉमेडी जरा.
इकडे बघा, सरळ बसा व्यवस्थित, इकडे बघा. झालं.
अरे, असेच पाहिजे कॉमेडी. हा, तू आता तिला केक
आणि खाऊ घालू राहिले.
असं फक्त ऍक्शन करायची असते 2 मिनिटाची. हा.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. हा, असं का? हा. ओके.
तो चमचा लगेच.
लता, तू तिला केक भरवतो.
हा, तू पूजा केक भरव.
हा, तू पूजा.
तू कोणाला पण केक भरवत चाल.
हा, गेरी शुभम, गेरी शुभम.
थांबा.
1, 2, 3, केक खाईस. तोंड उघड. हा हा, चालू आहे चिंटू, लवकर. शुभम.
शांत आहे.
शुभम, वय लवकर. हा, अन्विका.
पटकन आहे.
अन्विका, हा.
भीम.
थांब ना तू, थांब ना तू, गायडो करू ना आधी, तू भरवायचं
अरे थांब ना मम्मी तू.
नाही, राहू द्या. मी काढा मग तू पहिले, मी खाऊन मग मम्मी.
हा, पहिले तू खा.
शांत, फक्त हात नको लावू केकला, पुरा खाऊन घे डायरेक्ट.
नका पाडू. हा, आता फक्त तोंडात धर.
शुभम, ती चुम्मा चम्मच धर, चम्मच धर.
शी.
फोटोच काढायचे ना. एक मिनिट ना.
जरा.
चालू आहे.
आता कोण राहिलं?
तू ये शुभम, हे घे.
थांब, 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 काय नको, थांब, थांब.
ते दोघं. हा, हे चालू आहे, चालू आहे, चालू आहे. शुभम, चिंटू, शूटिंग चालू आहे ना? चिंटू, शूटिंग चालू आहे का?
हो.
हो, चालू आहे.
थांबा, इकडे पहा. हा, मग मी आपण केलं तसंच बघ. थांबा चिंटू, इकडे पाय. पुन्हा एक मिनिट थांबा फक्त, एक मिनिट थांबा. ओके, मग कसं वाटलं कलाकंद खाऊ खाऊ?
मग?
थांबा. ओके.
खाऊन घेऊन तोंड पुसून.
एक मिनिट थांबा.
का फक्त?
अच्छा.
हां, काय करायचं?
धरून ठेवा, धरून ठेवा. ते चेहरे.
म्हणजे ऑटोमॅटिक येतं का ते?
बस तर धरून ठेवा.
चिंटू चिंटू दाबायचं नाही का रे?
ओके.
आता एकदा खोलून घ्या.
अय चिंटू, हे दाबायचं नाही.
मग एकदा खोलून घे.
नाही नाही, दाबलो पते तसं
गिफ्ट होऊन द्या ना सर्व दाब.
एक थांब, ते वाला होऊ दे, मग एक साथ करू.
राहू दे. हा.
हे पाय बरं, शूटिंग चालू आहे ना?
मस्त आलं.
हा, चालू आहे पप्पा.
हा, चालेल.
बरं, हां, ते काय?
थोडंसं स्टॉप करा आता. आता आणि ते उघड ना डब्बी.
यानं उलटी ठेवली वाटतं हे.
नाही, डब्बे उलटे.
अशी त्याला अडकवणार. हा, सांभाळून.
म्हणजे
म्हणजे कसे आता हे असे काचरून म्हणजे दिसते नाही बरोबर. लटकत नाही मग ते. पण राहू दे.
राहू दे, राहू दे, तसे राहू दे.
ते झाकण उघडायचं असतं ना चिंटू, शुभम, उघड
चिंटू हात लाव दिला.
अच्छा.
झाकण. हा, आता ते झाकण ठेव खाली आणि ते व्यवस्थित लाव. दोन्ही हातावर पकड त्यांना असे.
अच्छा.
मग फोटो हा लाव तसं. हा, बस.
बस आणि तसंच द्या नंतर डब्बी.
तसंच धर, म्हणजे ते बरोबर फोटो येतात.
अच्छा.
हा.
पूजा, आता व्यवस्थित घे. आता दिसतंय.
हो.
मान सरळ करला आता शुभम चिंटूकडे, शुभमकडे.
आद्या, स्माईल. अजून एक घेते. हा, थोडंसं थांबा, मी शूटिंग घेते. मामा दाखवा एक मिनिट, झूममध्ये घेते.
पूजा, तू एक
अशी मान करला आता शुभमकडे.
राहू द्या ना, राहू द्या ना.
बस बस, आता आली सेंट्रल मान. अरे भाऊ, कुठं पडलो मी?
बाबा, ते तुमच्या कामाला नाही येणार.
अरे देवा,
आरामशीर बरोबर.
हम्म.
हे गाडी गिडी तरी आणली मग महाराज. जादूची गाडी कंपनीची अरे बा, कोणत्या कंपनीची?
ड्रायर.
मग मी बोलली होती ना बाबा 8-15 दिवसापूर्वी, एक ड्रायर आण शुभम मला तू.
आम्ही खोलायच्या पहिलेच बोललो होतो ड्रायर.
मला ड्रायर आण म्हणे, केस सुकवायला म्हणे, लय माझी परेशानी उरायली म्हणे.
हा, मग तर काय.
आता असं आणलं सुनेनं, आता असं आणलं की थंड पण आणि गरम पण.
ओ my वा, ओ my, हा केसाला आता.
ठेव पाहिजे.
पूर्ण काढू का?
हा का?
मग माय, आता दिवसभर तेच नुसतं केस हातात घेऊन फिरायची मशीन.
होऊ दे कसं त्या.
लाव केसा.
कसं वाटलं मग मी गिफ्ट?
ते अपोजिट साईडने काय करणार?
नाही, ते फिरेल ना. कर त्याला खाली वर कर.
हम्म.
कसं वाटलं मी गिफ्ट?
मस्त.
म्हणजे खालून गरम करायचं, वरून गरम करायचं.
इकडनं गरम आहे हा आणि इकडनं थंड हवा आहे. नाही, एकाच कडून नाही, बरोबर हवा. त्याला बटन आहे. मग मी ते असं कर थोडं.
हम्म.
पिंटे पकड.
आता.
अरे हाव, ती झलक आता बरोबर बोलला, इथंच बोलले.
असं केसावर फिरवतात.
असं केसावर फिरवताना दाखवतो इकडे.
यो.
आणि इकडे पाय.
हो, कसं वाटतं? अरे अरे थांब ना एक मिनिट.
नाही, तसं नाही मी म्हणत होतो.
केस वाळवायचे असले की केस नाही ना, वल्ले केस वाळत नाही.
हो. चल जाऊ, मी करते नाही शूटिंग.
अरे थांब ना आता, तू ऐकत जाय शूटिंग कशी बेटा.
आता तू बी कर पूजा तू. नाही बापा, मी आता नको करू.
हा, वय इकडे तू.
बस.
हा.
आणि आता आपल्याला व्हिडिओ टाकायचा आहे.
तू इथं, मम्मी, तू इथं बस, तू इथं बस, तू इथं बस, बस बस, खाली बस.
अरे हाव ना, तू इथं उभी राह ना. हा, शूट घे रे आता. शुभम, घे फोटो लवकर.
थांबा, मग फोटो काढू दे.
हा, ती पूजा तेच म्हणून राहिलो तो तिकडे.
मोबाईल कुठे माझा? हा.
मग मी त्याच्यासाठीच म्हटलं.
काय? अरे आम्हाला युट्यूबला टाकायचं आहे.
नाही नाही, काही होत नाही.
टाकून दे ना मग, त्याला काय असं काय वाईट काही आहे.
युट्यूबलाच येईल ना मग.
इकडे पाय.
बस. लय भारी केलं ते.